जंगलामध्ये एका झाडावर घार राहत होती त्यात झाडाच्या खाली मांजर राहत होती झाडाच्या खाली खोडाजवळ एक डुक्कर तिच्या पिल्लांबरोबर राहत होती पण त्या तिघांपैकी कोणाचेच एकमेकांशी पटत नसे शेजारी असूनही ते एकमेकांशी बोलत नव्हते मांजरीला वाटत होते की उरलेले दोघे इथून जायला हवे म्हणजे पूर्ण झाडावर मी एकटीच राहीन ती नेहमी बाकी दोघांना तेथून हटवण्यासाठी उपाय शोधत होती एक दिवस तिच्या डोक्यामध्ये एक दुष्ट कल्पना आली मांजराने घारीला बोलवले मांजर घारीला म्हणाली हे बघ डुक्कर झाडांची मुळे उकरत आहे लवकरच हे झाड पडेल आणि डुकरीन तुझ्या पिल्लांना खाऊन टाकण्याचा प्रयत्न करते घार हे ऐकून खूपच घाबरली नंतर मांजर डुकराकडे गेली आणि तिला म्हणाली तू जेव्हा बाहेर जाशील तेव्हा घार तुझ्या पिल्लांना खाऊन टाकणार आहे मी तिला तसे म्हणताना ऐकले आहे डुक्कर पण घाबरले त्या दोघी घाबरून आपल्या घरातून बाहेर पडल्याच नाही एके दिवशी दोघी भुकेने मरून गेल्या अशा प्रकारे पूर्ण झाडावर मांजर एकटी राहू लागली मांजरीने त्या दोघींना आपापसात आप घाबरवूनच मारून टाकले तात्पर्य शक्तीपेक्षा श्रेष्ठ